राज्यामध्ये नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसापासूनच गारठा वाढतोय. येत्या 2-3 दिवसामध्ये पावसाची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्रामध्ये हलक्या आणि मध्यम पावसाची शक्यता आहे. राज्यामध्ये 2 दिवसामध्ये हलक्या पावसासोबतच काही ठिकाणी अवकाळीचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. mumbai, ठाणे, रायगड, pune, अहिल्यानगर, जळगाव, धुळे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये हलका आणि मध्यम पाऊस पडू शकतो, तर इतर काही ठिकाणी हवामान ढगाळ राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. दरम्यान उत्तर भारतातून गार वारे येत असल्याने राज्यामध्ये गारवा राहणार असून अनेक ठिकाणचं तापमान घसरून 11 अंश सेल्सिअसवर गेलं आहे. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये तापमान नीचांकावर आलं असून मध्य महाराष्ट्रात सुद्धा हीच स्थिती आहे. सोलापूर, सांगली, nashik, pune, Gondia आणि नगर येथे पारा 8 अंशावर तर यवतमाळ येथे 7.6 अंशावर पारा पोहोचलाय. इतर जिल्ह्यामध्ये 10 ते 12 अंशावर पारा पोहोचला आहे. दिल्ली आणि उत्तर प्रदेशमध्ये थंडीचा प्रभाव आणखी वाढू शकतो असं हवामान खात्याचं म्हणणं आहे. हलका पाऊस, दाट धुकं आणि थंड वारं यामुळे संपूर्ण उत्तर भारतामध्ये थंडी वाढती आहे. 5 जानेवारीला दिल्लीमध्ये ढगाळ वातावरण असेल आणि हलका पाऊस पडू शकतो. त्यामुळे थंडी आणखी वाढण्याची शक्यता आहे. सकाळच्या वेळी वाऱ्याचा वेग ताशी 4 किलोमीटर असेल, जो दिवसभरामध्ये ताशी 6 ते 8 किलोमीटर पर्यंत पोहोचू शकतो. सोमवारी कमाल तापमान 18 अंश तर किमान तापमान हे 11 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. रविवारी दाट धुक्यामुळे राजधानीमध्ये 3.5 तास दृश्यमानता खूपच कमी होती. पहाटे 4 ते 7:30 या वेळेमध्ये IGI विमानतळावर 0 दृश्यमानतेची नोंद करण्यात आली. त्यामुळे रेल्वे आणि विमान सेवांवर सुद्धा परिणाम झाल्याचं दिसून आलं. हवामान खात्याने बहुतांश जिल्ह्यांमध्ये थंडीचे दिवस आणि दाट धुक्याचा इशारा जारी केलाय. अनेक जिल्ह्यांमध्ये किमान तापमान हे 13 अंश सेल्सिअस पर्यंत घसरलेलं आहे. लखनौ हवामान केंद्राने म्हटलंय की मिर्झापूर, चंदौली आणि सोनभद्र वगळता संपूर्ण राज्यामध्ये थंडीचा इशारा आहे. बहराईच, गोंडा, अयोध्या, कानपूर, लखनौ, गाझियाबाद, नोएडा आणि इतर अनेक जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. धुक्यामुळे रस्ते आणि रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली आहे. रस्त्यांवरून वाहने संथ गतीने जात असून अनेक गाड्या तासन तास उशिराने धावत आहेत. या कडाक्याच्या थंडीमध्ये लहान मुले आणि वृद्धांची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. घरामध्ये हीटर किंवा बॉनफायर वापरा आणि आवश्यक नसल्यास बाहेर जाणं टाळा. बाहेर जाणं आवश्यक असल्यास उबदार कपडे घाला आणि आपला चेहरा चांगला झाका. जानेवारीच्या मध्यापर्यंत थंडी आणि शीतलहरींचा प्रभाव कायम राहू शकतो असं हवामान तज्ज्ञांचं म्हणणं आहे. हलका पाऊस आणि सोसाट्याचा वारा यामुळे तापमानामध्ये आणखी घसरण होऊ शकते.